दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांच्या संपर्क कार्यालयात शिवसेना व युवासेना पदाधिकारी निवडी पार पडल्यात. यामध्ये घारगाव येथील रहिवासी तसेच वाहतूक शिवसेनेचे श्रीगोंदा तालुका प्रमुख आण्णासाहेब जगताप यांची श्रीगोंदा उपतालुका प्रमुखपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीवरून सर्वच स्तरातून जगताप यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. यामध्ये शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष शशिकांत गाडे, राजेंद्र दळवी, युवासेना जिल्हा अध्यक्ष प्रशांत भाले, शिवसेना तालुका प्रमुख विजय शेंडे, उपतालुका प्रमुख किरण कुरुंदकर, शिवसेना संघटक निलेश साळुंके यांसह अनेक मान्यवर अभिनंदन करण्यास उपस्थित होते. आण्णासाहेब जगताप यांचं वैशिष्ट्य म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन वयाच्या 15व्या वर्षापासून बाल शिवसैनिक म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. 20व्या वर्षी ते घारगाव शाखा प्रमुख झाले, तर 2014ला युवासेना तालुका प्रमुख झाले. त्यानंतर 2017ला ते आजपर्यंत वाहतूक शिवसेना तालुका प्रमुख म्हणून काम पाहत आहे. शिवसेना पक्षाकडून आजपर्यंत कसलीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थी, एकनिष्ठ व प्रामाणिकपणे काम करत असल्यानं माझी या पदावर निवड केल्यामुळे मला आनंद होणं साहजिकच आहे. तसेच यापुढे देखील अगदी निष्ठेने कोणतीही अपेक्षा न ठेवता सामान्य नागरिक आणि दुर्बल घटकांना न्याय देऊन पक्षाचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी निश्चितच प्रयत्न करणार आहे, असं आण्णासाहेब जगताप यांनी सांगितलं आहे.